नमस्कार, रुपाली क्राफ्ट या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर अशी फूल बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी रुपाली क्राफ्ट या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे पांढरे मोती, तंगूस, सुई आणि कात्री. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण सुईमध्ये तंगूस घेऊन खाली गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण गुलाबी 6 मोती ओवून घेणार आहोत. तुम्ही 5 नंबरच्यामध्ये पण बनवू शकता, पण थोडी लहान होईल रांगोळी, म्हणून आपण 6 नंबरमध्ये बनवतोय. 6 मोती ओवून घेतलेले आहेत आपण आणि खालच्या एका मोतीमधून सुई काढायची आहे. 6 मण्यांचं गोल तयार केले. आता परत इथे 5 मोती घालायचे आहेत गुलाबीच. 5 मोती घातलेले आहेत आणि परत त्याच मोतीमधून, ज्या मोतीमधून सुई काढली होती त्याच मोतीमधून सुई काढून परत 6 मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता परत एका पुढच्या गुलाबी मोतीमध्ये सुई घालायची आणि इथं आता आपण 4 मोती घालणार आहोत. 4. आणि अगोदर जी मोती आपण 6 मण्यांचं करून ठेवलं होतं गोल, त्याच्या एका मणीमधून सुई काढायची. परत आता खालच्या 2 गुलाबी मोतीमधून सुई काढली आपण. आता परत इथं 4 मण्या घालायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला जे 6 मण्या घातले होते त्याच्या बाजूने आपण परत एक 6-6 मण्याचं गोल केलेलं आहे. सुरुवातीला 5 घातले, नंतर 4-4 घालत जायचे. परत पुढच्या एका मोतीमध्ये घालायची सुई. असं आपण पूर्ण बनवून घेणार आहोत. 5 पाकळ्या बनवून घ्यायच्या. इथे 5 पाकळ्या बनवलेल्या आहेत. आता शेवटला बनवताना एक वरच्या एका मोतीमध्ये सुई घेतली आणि इथं आता 3च मोती घ्यायचे आहेत आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे षटकोन आपण बनवलेलं आहे. आता सुई आपल्याला ह्या टोकापर्यंत घेऊन जायची.
आता हे जे 4 मोती आहेत त्याच्यात दुसऱ्या मोतीमधून सुई काढली आपण वरच्या बाजूने. आता इथं 4 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि ज्या मोतीमधून सुई काढली होती त्याच्या मागच्या मोती 2 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे परत इथं 6 मण्यांचं गोल तयार होणार आहे. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता इथं 5 मोती घालायचे आहेत पांढरे, पांढरे 5 मोती घालून त्याच मोतीमधून एका मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आणि परत आता पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं 4 मोती घालायचे, 4 मोती घेऊन अलीकडचं जे पांढऱ्या मोतीचं गोल केलं होतं त्या एका मोतीमधून सुई काढायची आहे. अशा प्रकारे हे पण 6 मोतीचं गोल तयार झालेलं आहे. आता हे 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आहे. आता परत इकडून 4 मोती आहेत तर तिसऱ्या मोतीपर्यंत आपण सुई घेऊन जायची आहे. 3 गुलाबी मोतीमधून सुई काढली आहे. परत इथं 4 मोती घालायचे आहेत. परत खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. परत इथं 5 मोती घालायचे. परत त्याच पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. परत इथं 4 मोती घालायचे, म्हणजे अगोदरचं आपण कसं पांढऱ्या मण्यांचं करून घेतलं होतं तसंच बनवायचं आहे सेम. परत ह्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता हे 2 झाले, असेच आपण पुढचे पण करून घ्यायचे. तर सुई परत खालच्या बाजूने घेऊन त्या गुलाबी मोतीपर्यंत घेऊन यायची आहे. आता 3 ह्या 4 मोतीमधले 1 2 3 तिसऱ्या मणीपर्यंत आपण सुई घ्यायची आहे. आणि परत नेहमीसारखं 4 सुरुवातीला 4 गोल मण्या घालून पांढऱ्या मण्या घालायच्या आहेत. असे पूर्ण आपण 6 करून घेऊयात. अशा प्रकारे आपण बनवलेलं आहे.
आता सुई आपल्याला ह्या दोन पांढऱ्या मण्यामध्ये घ्यायची आहे. आता इथे ह्या दुसऱ्या मण्यापर्यंत घेतली आपण. आता इथे एक निळा मणी घालायचा आहे आणि परत खालच्या दोन पांढऱ्या मण्यामधून खालच्या बाजूने सुई काढायची आहे. म्हणजे हे दोन पाकळ्या आपण जोडून घ्यायच्या आहेत. आता परत दुसऱ्या पाकळीच्या पांढऱ्या मणीपर्यंत सुई घ्यायची आपण, ह्या मण्यामधून काढून घ्यायचं आणि परत दोन पांढऱ्या मणीमध्ये घ्यायचं वरच्या बाजूने. परत एक निळी मोती घालायची, परत खालच्या बाजूने सुई घ्यायची. असे आपण साही पाकळ्या निळ्या मणीने जोडून घेऊयात. अशा प्रकारे हे फूल आपण बनवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे आपण अशी फुलं वेगवेगळ्या कलरमध्ये बनवून तुम्ही संक्रांतीला वाण देण्यासाठी किंवा हे डेकोरेशनसाठी आपण हे फुलं वापरू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. तर सर्वांनी नक्की ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि संक्रांतीसाठी हे फूल बनवायचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.